नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Result या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खूप साऱ्या मुलांचा एकच प्रश्न आहे की सर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हे चेक करण्यासाठी मी एक खूपच सोपी पद्धत सांगणार आहे, त्यानुसार तुम्ही चेक करू शकता की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहेत. मित्रांनो, करायचं काय आहे तुम्हाला तर अगो-, सर्वात अगोदर पोलीस भरतीच्या या भरतीच्या वेबसाईटवरती यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायचा म्हणजे मित्रांनो, तुम्हाला फक्त या ठिकाणी तुमचे सगळं रजिस्ट्रेशन करून तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे तिथे तुम्ही फक्त अप्लाय करून रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्या. तुम्हाला त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर भेटेल, त्यावरून तुम्ही या ठिकाणी अंदाजा लावू शकता, म्हणजे तुम्हाला कळेल त्या ठिकाणी की तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किती आलेला आहे. त्यानुसार तुम्हाला एक अंदाजा भेटून जाईल की त्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती फॉर्म आलेले आहे. आता रजिस्ट्रेशन झालं म्हणजे ॲप्लिकेशन नंबर नाही भेटत, पण तुम्हाला त्यावरून एक अंदाजा तरी येईल की या, या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एवढ्या मुलांनी रजिस्ट्रेशन केले. जवळपास जेवढे आता शंभर मुलांनी रजिस्ट्रेशन केलं तर नव्वद टक्के मुलांनी तरी फॉर्म अप्लाय केला असेल ना, त्यावेळेस त्यावरून तुम्हाला समजून जाईल की असं थोडी ना होणार आहे की एक लाख मुलांनी रजिस्ट्रेशन केलं आणि, अं, दहा हजार मुलांनीच फॉर्म भरला. ठीक आहे, तर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही, अं, तुमच्या ज्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे तिथलं रजिस्ट्रेशन करा, अप्लाय करा, फक्त पेमेंट करू नका. पेमेंट केल्यावर तुमचं, अं, पूर्ण फॉर्म सबमिट होऊन जाईल आणि फॉर्म सबमिट झाला तरी बी तुम्हाला तो फॉर्म तुम्हाला ते फॉर्म कॅन्सल करता पण येतो, पण तुम्हाला त्याचं पेमेंट करायला पाहिजे. पेमेंट झाल्याच्यानंतर तुम्ही ते फॉर्म कॅन्सल पण करू शकता. त्यावरून बी तुम्हाला कळून जाईल की तुमचं ॲप्लिकेशन नंबर किती आलेला आहे, अर्ज क्रमांक किती आलेला आहे. त्यावरून तुम्हाला समजेल की त्या जिल्ह्यात फॉर्म किती आलेले आहेत. ठीक आहे, फक्त तुमचे पैसेच तेवढे वेस्ट होणार आहेत. जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही, अ, साडेतीनशे साडेचारशे रुपये वेस्ट करू शकता जर तुम्हाला बघायचंच असेल तर.